Sangeeta Creates तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे वर्ध्याला. वर्ध्याला केतकी कुलकर्णींकडे यांनी वारी हा संकल्प सुरू केला आहे. तर आज आपण आपल्या व्हिडिओत बघूया वारीचा संकल्प. तर भेटूया केतकी कुलकर्णींना. तर केतकी कुलकर्णींना आपण आता भेटतोय. केतकी, मला थोडंसं सांगशील का या वारीबद्दल?
नमस्कार.
तू ही कोणत्या साली सुरू केली, तुझी याच्या मागच्या संकल्पनाची काय हे होती, थोडंसं मला माहिती दे या कल याची.
नमस्कार, मी केतकी कुलकर्णी, सहमंत्री, संस्कार भारती वर्धा जिल्हा. खरं तर आम्ही संस्कार भारतीचे कलावंत नेहमीच नवोदित कलाकारांना संधी उपलब्ध करून देतो आणि आपली परंपरा, आपल्या रूढी आपण जतन करायचा नेहमी प्रयत्नात असतो. तर यातनंच आपण आम्ही आषाढीचा आमचा कार्यक्रम खूप मोठा असतो. वर्धेतला एक नामवंत क कलाकार घेऊन आम्ही तो नेहमी साजरा करत असतो. मग आषाढी एकादशीला तर आपण कार्यक्रम करतो, मग कार्तिकीचं काय? मग माझ्या मनात असं आलं की आपण कार्तिकीला पायी घेऊन जाऊन जर का सावंगीच्या विठ्ठल मंदिरात गेलो तर, आणि ती कल्पना सगळ्यांनी उचलून धरली आणि आम्ही सुरुवातीला फक्त पंधरा लोकांनी ही वारी सुरू केली. आज याचं स्वरूप इतकं मोठं झालं आहे की आज कलावंतांची वारी म्हणून गेले पाच वर्ष आम्ही ही सातत्याने राबवतो आहे.
अरे वा. तर थोडक्यात आपण असं म्हणू शकतो की ही विदर्भातली वारी तू ही नवी नवीन संकल्प आहे हा तुझा सुरू केलेली आहे. तर आता मला एक तू सांग की हा जो विठ्ठल मंदिराचं हे जे मंदिर आहे त्याबद्दल थोडी माहिती मिळू शकेल का?
हे मंदिर अतिशय पुरातन आणि फार जुनं मंदिर आहे. हे बर्वे यांचं मंदिर आहे आणि जेव्हा ते हयात होते ते डॉक्टर होते, पण ते दररोज या मंदिरामध्ये पूजा आणि सेवा केल्या वाचून कधीही हे राहिले नाही. आणि अतिशय जागृत मंदिर असल्यामुळे आणि आपण वारी करायची तर प्रत्येकाला इच्छा असते, पण सगळ्यांनाच पंढरपूरला जाऊन वारी करता येत नाही. त्यामुळे आपण इथल्या इथे का होईना, छोटीशी का होईना वारी करूया या भावनेतनं आम्ही हे सुरू केलं आहे.
खरं आहे, खरंच आहे केतकी, तू खरंच खूप मोठ्या संकल्पनाची आणि खूप सुरुवात छान केलेली आहे. आणि आज म्हणूनच मला वाटतं जवळपास किती आज जण तुझ्या या वारीमध्ये आपण सहभागी आहोत?
आज आज साधारण दीडशे दीडशे ते दोनशे लोकांचा अंदाज आहे यायचा.
अरे वा. हो, तर चला आता भेटूया. बरं केतकी, मला एक सांग की यावर्षीचा तुझा नवीन उत्साह काय आहे? काही नवीन आहे का यावर्षी?
यावर्षीचा उत्साह म्हणजे आमचं सगळ्या सासरच्यांचं गेट टुगेदर नागपूरला ठरलं होतं आणि मी जस्ट माझ्या सगळ्या जावांना आणि नंदांना म्हटलं की आपण याचा समारोप वर्धेच्या वारीने करूया का, तर सगळ्यांनी उत्स्फूर्त प्रति प्रतिसाद दिला आणि सगळ्यांनी हो म्हटलं.
अरे वा.
त्याच्यामुळे मला आज जास्ती आनंद आहे की स्पेशली नागपूरहून ही सगळी मंडळी वारी करता इथे आली आहे, त्याच्यामुळे माझा आनंद द्विगुणित झाला आहे.
मला अरे वा, खूप छान. मला वाटतं काही जण तुझ्या ह्याच्यात पुण्याहून मुंबईहूनही सहभागी झालेले आहेत.
हो हो, नक्की नक्की.
हां, खूप छान.
खरंच केतकी, हा तुझा संकल्प खूप असाच याचा उत्कर्ष हो आणि खूप तुला साथ मिळेल, कारण ही विदर्भात तू एक काहीतरी नवीन इनिशिएटिव्ह घेऊन एक खूप चांगली संकल्पना सुरू केली आहे.
खरं तर सुरुवातीला या मंदिराचा काही इतिहास आणि हे मला माहिती नव्हतं, पण कालच मला त्या बर्वेताईंशी बोलल्यानंतर असं कळलं की त्यांच्या सद्गुरूंनी सांगितलं होतं की पंढरीतल्या विठोबाचा इथल्या मंदिरात एकादशीला दरवेळी वास असतो.
अच्छा,
त्यामुळे हे मंदिर जागृत आणि चांगलं का आहे याचा आपल्याला हा पण एक मला काल संदर्भ कळला. त्यामुळे नव्याने एक छान वाटतंय म्हणजे आपण केलेला संकल्प.
खूप छान. आजच्या या दिवशी मंगलप्रसंगी आम्ही सर्व यात सहभागी झालो आहे. खरंच खूप आम्हालाही अगदी मनापासून आनंद होतोय. चला आज आपण भेटूया श्री मंगेश यांना. तर मी तुम्हाला आज एक प्रश्न विचारू इच्छिते की आजपर्यंत आपण पंढरपूरची वारी वगैरे मी ऐकलं होतं, पण विदर्भातही सर्वप्रथमच आपण पुढाकार घेऊन ही कलावंतांची वारी ही सुरू केली आहे. तर ही वारी सुरू करण्याचा मागचा उद्देश काय आणि ही केव्हापासून आणि कशी सुरुवात झाली?
हे यंदाचं पाचवं वर्ष होतं.
अच्छा.
कोरोना काळामध्ये आम्ही काही लोक कुठे सध्या तेव्हा सगळं बंद असायचं, म्हणून काय करायचं आणि एकादशी होती तर आम्ही पंढर आपल्या विठ्ठल मंदिरामध्ये गेलो होतो सावंगीच्या.
हं. हं, हं. हं, हं.
मुळात त्याच्यामध्ये उद्देश असा आहे, नंतर ही डेव्हलप होऊन कलाकारांची वारी असं आम्ही त्याला केलं. मुळात उद्देश असा आहे की वेगवेगळ्या जाती धर्माचे, पंथाचे, श्रीमंत, गरीब, विद्वान, अतिशय साधे व्यक्तिमत्व असणारे अशा सगळ्या प्रकारचे लोक या वारीमध्ये सम्मिलित होतात.
हं. हं.
याचा समाज पुरुष ज्याला म्हटलं जातं, तर अशा समाज पुरुषाचं हे दर्शन आपल्याला घडतं. ते तो पुरुष जागृत व्हावा, तो पुरुष विघटित होऊ नये, जाती जातीमध्ये आणि या सगळ्या उच्च नीचतेमध्ये तो बांधला जाऊ नये, एवढा उद्देश, एकमेव एवढाच उद्देश घेऊन आम्ही ही वारी काढतो.
हं.
ही कलाकारांची वारी आहे, सगळे कलाकार देखील याच्यात एकत्र यावे.
हं. तर चला आता वारीचा प्रत्यक्ष अनुभव घेऊया. हे आहे वर्धा येथील संत रखुमाई मंदिर. इथून पहाटे साडेपाचला आमची वारी निघणार होती, त्यासाठी आता इथे सर्व एकत्र जमले आहेत. हा रथ देखील सज्ज आहे. पर्यंत मी पंढरपूरची वारी ऐकली होती आणि आज प्र प्रथमच विदर्भातली वारी नव्यानी नवी संकल्पना आहे. तर आज तुम्ही इथे सगळ्या कशासाठी जमले आहे?
आज आपल्या सर्वांना माहिती आहे कार्तिकी एकादशी म्हणजे तमाम महाराष्ट्रीयांचं आराध्य दैवत श्री विठोबा रखुमाई.
हो हो हो.
आणि आजचा दिवस जर आपण वारी तिथे करू शकलो नाही तर निश्चितच आम्ही विदर्भातले वर्धावासी एक संस्कार भारतीच्या माध्यमातून अशी एक वारी सगळेजण करतो.
हं,
भक्त मंडळी म्हणा किंवा अध्यात्माच्या मार्गावर चालणारे आणि दैनंदिन जीवनात जे काही सुरू आहे त्या सगळ्यांबरोबर एक वारी ती वारी सुरूच असते. पण अध्यात्माची आजची ही पांडुरंगाच्या चरणी, त्या विठोबाच्या चरणी जाण्याची वारी आम्ही अजिबातच चुकवत नाही.
बरं.
गेल्या दहा वर्षापासून जवळपास आम्ही वारीचा संकल्प आणि पाच वर्ष तर नॉनस्टॉप आम्ही या वारीचा आनंद घेतोय. पायी चालत चालत जात असताना, विठुरायाचा गजर करत असताना सगळ्या गोष्टींचा विसर पडतो आणि त्या चरणी लीन होण्याचा आनंद आम्हाला मिळत असतो.
अरे वा. हं, हं. हो.
म्हणून आवर्जून आम्ही ही वारी नेहमी करत असतो.
हां, हां. हां, अरे वा. आणि माझं असंही ऐकण्यात आलेलं आहे की याला कलावंताची वारी असं.
अगदी अगदी अगदी.
हां, तर ते हे कसं?
खरं तर असं वारीत सामील होणारे जास्तीत जास्ती लोक हे कला क्षेत्रातले आहे. विविध प्रकारच्या आपल्याला माहिती आहे, सगळ्या कलामधले सगळे वेगवेगळे लोक आहेत जे आजचा हा दिवस अनुभवतात एकत्र.
बरं. हो हो. हं, हं. हं.
कारण वाद्यांचा गजर असतो, टाळांचा गजर असतो, गाण्याची भक्ती असते, ही सगळी करत आम्ही हा वारकरी म्हणून आजचा दिवस, आजची ही वेळ जगत असतो.
हं, हं. हो हो.
आणि सगळे कलाकार आज कलेची ही जी वारी आहे ती आमच्या खांद्यावर घेऊन त्या पालखीचे भोई होऊन तिकडे पोहोचत असतो.
हां. अरे वा, म्हणूनच ही आहे कलावंतांची वारी.
अगदी अगदी.
फार छान. तुम्ही बघू शकता प्रत्येक वारकरीला हा चंदनाचा टिळा लावला जातो आहे आणि प्रत्येक अशी तया अशा पद्धतीची तयारी सुरू आहे ही. आणि आता लवकरच इथून या कलावंतांच्या वारीचे प्रस्थान होणार आहे. तर अशा प्रकारे हा रथही सजलेला आहे आणि केतकी कुलकर्णी अतिशय पारंपरिक आपल्या महाराष्ट्रीयन पोशाखात इथे सज्ज झालेले आहेत आणि लवकरच आता हे वारकरी आता आपल्या विठ्ठलाच्या दर्शनास निघणार आहेत. पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची सोडून आस, पाऊले चालती पंढरीची वाट.
हार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची सोडून आकास, पाऊले चालती पंढरीची वाट. टाळ बोलेची पळीला नाच माझ्या संग, टाळ बोलेची पळीला नाच माझ्या संग. देवाजीच्या दारी आज रंगला अभंग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग. दरबारी आले रंक आणि राव, दरबारी आले रंग आणि राव. सारे एक रूप नाही भेदभाव.
पंढरपूर अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. पांडुरंगी नाले.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. आली कुठून शिकानी टाळ मृदुंगाची धून, नाद विठ्ठल विठ्ठल, नाद विठ्ठल विठ्ठल, नाद विठ्ठल विठ्ठल. उठे रोम रोमातून आली मृठून शिकानी टाळ मृदुंगाची धून, आली कुठून शिकानी.
सर्व वारकऱ्यांना ही विनंती आहे की आपण आता विठोबाचा गजर म्हणूया, पण आमच्या मागे तुम्ही पण म्हणा, म्हणजे आपला उत्साह अजून द्विगुणित होईल. चला तर सुरू करूया. जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय विठ्ठल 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 जय हरी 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 विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल हरी
रुक्मिणीकांत विठ्ठला पंढरीनाथ विठ्ठला, राधा श्याम विठ्ठला, सीताराम विठ्ठला, द्वारकेचा राजा तू पंढरीचा गोपाळ सर्वे रंगला शिवा विठ्ठला.
हरि ओम विठ्ठला हरि ओम विठ्ठला हरि ओम विठ्ठला पांडुरंग विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.
त्यामध्ये कोणाच्या बॅगा.
एका संस्कार भारतीच्या कलावंताने अतिशय सुरेख रांगोळी काढली होती. दादा, तुम्ही ही रांगोळी फारच सुरेख काढली. आप आप तुमचं नाव काय?
अ, नमस्कार, मी चंद्रकांत सहारे.
ओके.
अ, मी संस्कार भारतीमध्ये नृत्य प्रमुख आणि रांगोळी प्रमुख म्हणून कार्य करतो.
अरे ओके, अरे वा.
आणि आज अ, कार्तिकी एकादशी निमित्त कलावंतांची वारी या अ, वारीमध्ये मी हे रांगोळीचं एक प्रदर्शन छोटासा प्रयत्न केलेला आहे.
हां. अच्छा.
आणि हे कलावंतांच्या स्वागतासाठी अशी रांगोळी काढली आहे. विठ्ठलाच्या या भक्तिमय वातावरणात आज हे सगळं रंगांची उधळण करून अ, रंगी रंगला श्री रंग असं मी त्या रांगोळीमध्ये त्याचं हे केलेलं आहे, उल्लेख केलेला आहे.
हो. हो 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 अच्छा, खूपच अप्रतिम. आणि या रंगाचा अगदी अतिशय अजून तुम्ही रंग वाढवला आहे. आणि पहिल्यांदा मी आतापर्यंत मी पंढरपूरची वारी ऐकली होती, यावेळेस पहिल्यांदा विदर्भातली वारी हा हे आम्ही आज एन्जॉय करतोय. खूप खूप धन्यवाद. तशीच ही संस्कार भारतीच्या एका कलावंताने ही पण रांगोळी अतिशय सुंदर काढलेली होती. आपले मत आपला अधिकार, चला मतदान करूया, लोकशाही टिकवूया. खूपच सुंदर. काही अंतरावर तीन किलोमीटर चालून झाल्यावर सर्व वारकरूंसाठी चहाचं नियोजन केलेलं होतं या लॉनमध्ये. जय श्रीराम. मंदिरात पोचताच क्षणी आमचे सर्व वारकऱ्यांचे स्वागत झाले. भेटी लागी जीवा लागलीसे आस. मंदिरात पोचल्यावर सर्वांनी विठुरायाचे दर्शन घेतले. नंतर अर्थातच टाळ मृदुंगाच्या तालात सर्व वारकरी अभंगामध्ये रंगून गेले. सर्व वातावरण अतिशय भक्तिमय होते.
मग पूजेची सांगता, अर्थातच देवाची आरती झाली.
कुठे
आज आहे कार्तिकी एकादशी, त्यामुळे सर्व वारकऱ्यांसाठी अतिशय उत्तम व्यवस्था होती. साबुदाण्याची खिचडी, आमटी आणि लाडू. आणि हो, या कार्यक्रमाचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे श्री श्री पंकजी भोयर या कार्यक्रमास उपस्थित होते. पाऊले चालती पंढरीची वाट. तर अशा प्रकारे विदर्भ संस्कार भारती वर्धा आयोजित कलावंतांची वारकऱ्यांची ही वारी अतिशय मंगलमय आणि आनंदमय होती. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. आम्हाला या कार्यक्रमास सहभागी करून घेतल्याबद्दल मी श्री सौ केतकी कुलकर्णी, श्री सतीशजी बावसे, श्री श्यामदादा सरोदे आणि श्री मंगेशजी परसोडकर यांना मनापासून धन्यवाद आणि खूप खूप पुढील वारीकरता शुभेच्छा देते. धन्यवाद.
लाभे मुक्ती नाम रंगी रंगले हो, नाम रंगी रंगले हो, नाम रंगी रंगले हो, संते माहेर संतांचे माहेर.